अवचितवाडी.
बापू कोण ये? राम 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 राम. बाबा बाबू. तू तू तुला सांगितलं ना माझ्या माग येऊ नको म्हणून. पण या टोळ्यात नीट करे ना. हा ते अरे या गावात यावं नको. कोण रे? अरे बघ दगड आहे माझ्या हातामध्ये, त्या टोळ्यात खाली गाडीन. ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
यंदा सोयाबीन काय फवाऱ्याने झटका बसला काय जरशी. कोण आहे रे? कोण आहे तू? आहे कोण आहे? अय बरं टाकी ना. कोण आहे तू? कोण आहे? पळला. पळ. अरे काय गावात इच्छित्र फिरायला लागलं हे? अरे येडे आले का काय गावात?
आईला आपण एक काम करू गड्या, सोसायटीत जाऊ आणि सोसायटीतलं काम करू, आहे का नाही?
ते बरं राहीन राव.
आईला अरे ते, अरे काय जाणार रे?
काय? अरे जनावर बिनावर नाही, ते जरा काहीतरी मेंटल दिसतंय ते.
हे अरे भूत भूत असेल का रे?
अरे नाही रे, भूत नाही, ते माणसासारखंच आहे पण भूतभीत नाही, येड आहे ते काहीतरी.
ते आलं अरे नाही भाऊ, काहीतरी वेगळं दिसतं रे पुरुषा.
अरे नाही नाही नाही, काय नाही, तसं काय नाही.
हा आईला, अरे तू येड्या का ते पक्क तो पाहिलं का आयुष्यात असं का दिसलं की याच्या आधी येड्या?
अरे एवढा नको ना घाबरू पण. नाही नाही, अरे ते इकडे जीव राहिलं शंकर्या, इकडे झालं ते.
अयो हे देवा, हे पुरुषा आलं ते, आयो आयो ए आलं ते पुरुषा.
आलं इकडे झालं रे ते. अरे आला.
ओ ए मला बी वाटतंय भाऊ. अरे बरं चालेल तू इथून.
अरे थांब ना पण. अरे अरे थांब ना, थांब.
ए नको, ए चाल भाऊ पुरुषा. ए अरे नको नको, चालेल भाऊ, चाल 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 चालेल चाल चाल.
अरे अरे अरे
शंकरा थांब ना, शंकरा थांब ना. अरे अरे
दाजी, ओ दाजी, इकडे कुठं कपडे कुपडे हिंडता तुम्ही, रस्ता दिला सोडून?
हो. अरे काय सांगू शामराव, जालूच्या घरी चाललो तुम्ही, कोणतरी का असं तुमचे काय बाबा तुमच्या गावातले एक एक नग आहेत, असं पांढरा फॅटक माणूस का कोण काय होतं काय जनावर माझ्या माग लागलं आणि मी असं गोटा घेतला तरी माझ्या माग लागलं, असं जीव वाचून पळत पळत सुटलो काटे कुपटे.
हा. हा.
काय करू बाबा आता, काय करू?
दाजी, आमच्या गावात असं कोणतं जनावर नाही राव.
अरे हाय बाबा, पांढरा फॅटक आहे, नको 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 नको, माय माग लागलं बाबा, नको नको, राम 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 राम, चाललो भाऊ माझ्या गावाला.
नाही नाही, तुम्हाला काहीतरी भास झाला असेल, मी तर म्हणतो. दाजी लयच घाबरलं हो. आयला, दाजी लय घाबरलं. आपल्या गावात कुठं असं जनावर आहे कोणतं काय काय माहित, जाऊ दे, काय करायचं आपल्याला. बाबा! अयो! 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 आयला, जाल्याचा दाजी म्हणला ते खरंच राव. आयला, जनावर आहे का ते कळना, हादी बांधव का ते कळना, अस्वल आहे का ते कळना. बाबा वाचलो रे भाऊ, काय खरं नाही. अहो, दाजी, deputy, वाचवा!
का जावई म्हणता अण्णा, आज मारता मारता वाचतो तुमच्या गावात.
का बरं?
असं जालूकडे चालू होतो ते कोण पांढरा जनावर माग लागलं.
हा हा. अहो घाबरता काय?
अरे ते जनावर आहे ना गावात, तुम्हाला दिसलं
हाय भाऊ, राक्षसासारखं आहे भाऊ.
अहो दाजी, तुम्ही मला भेटून गेले आणि मी पुढे चालत होतो, गपक्यान निघला ना झाडा
हा बर,
अरे दिसला.
कोण. आम्ही पाहिलं भाऊ. हो, जीव वाचून पळालो इकून तिकून, परत मागून येऊन लागला माझ्या माग.
एक काम करू, एक काम करतो, आपण डेप्युटीकडे जाऊ.
हा हा शामराव.
इकून येतोय तो, इकडच्या रस्त्याने चला, मागून येतोय तो.
हे ना पोरींच्याच रीलला लाईक करतात, माझ्या रीलला का बरं लाईक करीत नाही काय नु हे लोक? अवघड आहे राव, काहीतरी करावं लागन.
बाबू काय आहे?
अय, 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 इकडे, इकडे, खाली वळ, खाली वळ. कोण आहे तू? खाली वय, माझं घर आहे माझं. अरे माझं घर आहे, तू खाली वय, वय खाली. कोण आहे? ज्योती, अय ज्योती, दरवाजा लावून घे रे. ये कोणतरी विचित्र आलंय. अय, अगं दरवाजा लावून घे. ये भाऊ, तू खाली खाली ये, खाली ये रे, खाली ये. तुला माझ्या घरी मिळालं का? तू का वावरापासून तिथे माझ्या मागं आला? असा आहे कोण तू इतका? इकडे दोन काय, इकडे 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 ये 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 खाली खाली ये खाली पुढं.
काय पेटा ही कोण आहे हो? अयो अयो माया, ए ए बाबा काय चुकलं का माया तुला हाकलेलं म्हणून? मग माया माग कशाला आला? जा तू, जातो तो वाटाने. काय काय अरे मुख दिसतंय बाबा, मला काय समजा ना. दोन काय दोन दोन टिकल्या नातण्या. हा काय? अरे मला काही समजा ना बाबा, जाणतोय वाटाने, जाणतोय वाटाने. गोटा टाकी ना तो याच्यावर. अरे गोटा, अयो अरे जा ना भाऊ तो वाटाने, जाणतोय वाटाने. येडे राव हे, जा भाऊ इथून, जा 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 बाबो. कोण रे? अरे कोणी आहे? बाबा नको, मी काय म्हण, अरे काय काय कोण? श्याम्या, रणजित, श्याम्या, श्याम्या.
डेप्युटीकडे आलाय वाटतं ते.
अयो डेप्युटीचा आवाज येतो, देव धरला का डेप्युटीला? अहो चला लवकर.
अरे भाऊ कोण आहे तू? मी काय केलं श्याम्या?
डेप्युटी डेप्युटी, काय झालं?
अरे येडं लागलंय माझ्या पाठीमाग, घराकडे आले, वावरतून आणलं, इकडं आलो.
हो सकाळपासून आमच्या मागे लागलंय ते.
नरडीचा घोट घेतला असता. अरे पण त्याचा बंदोबस्त करावा लागल. आपण एवढे घाबरतोय, ते लय येडे आणि लय दात वाजतोय.
आणि गावातले पोरं घाबरत सगळे.
हे खरंय खरंय.
अहो त्याच्या अंगावर आहे ना अशा पर आडे आडे दिसायच्या मला तर.
नाही नाही
अरे पुरा पांढरं शिपीत झालेलं आहे आणि जितकं दात एवढं डेंजर करतोय, माझ्या जवळ आलं तर झापट टाकली.
अयो
पण मी काय म्हणतोय, लेकरं बाळ गावातले घाबरते, याला धरावं लागल पाहुणे.
हे खरंय.
बरं एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सगळे गुण सगळे धरू, काय करीत नाही, हात धरलो बरं का, फक्त त्याच्या दाताला जपा
हे खरंय, चला धरू आपण त्याला.
चाल
हळूच्या. पाहुणे पुढे जाऊ नका लय.
deputy इथंच होता काय?
येतच होत ना, लय डेंजर बरं का अण्णा, हळूच.
होय हळू बर का हळू आबा दामानी
अयो कुठं लपलंय काय माहिती भाऊ.
काय माहित भाऊ.
अहो ते गापकेस गायब होते, गापकेस येते नाही.
टाकीच्या पलीकडे नाही ना, टाकीच्या पलीकडून पाहू बरं.
अरे धरला दाजी, धर, धर. ए, कोण आहे रे? धर.
बोल
कोण आहे रे तू? गावात हिंडतो आमच्या. कोण आहे?
कोण आहे रे तू?
अरे अरे आरडाला
जाल्या, मी जाल्या.
जाल्या.
झाले
आणि हे काय केलं, काय केलं अंगाला? हे काय केलं अंगाला? तू कमून लावून येतो गावात घाबरीत लोकांना? काय केलं हे तोंडाला?
आओ
सारं गाव घाबरले ना तू.
हा होय, काय लावलं हे?
या दाजीला कावाची सापडत होतो, मी म्हणत होतो थांब दाजी, थांब दाजी.
अरे पावडर लावली, कुपडे कुपडे पळले तुम्हाला.
अरे जाल्या, तू दाजीला सापडे तू, पण हे काय लावलंय अंगाला तू?
आवडेपटी ते असं होत, मी नेटवर पाहिलं नाही का, ती मुलतानी माती लावली ना, गोर होत म्हणून मला श्याम्यासारखं गोर व्हायचं होतं.
अरे येड्या, म्हणून तो सगळ्या अख्ख्या अंगाला माती चोळली वय. अरे गाव घाबरलं होतं ना सारं.
अहो मी तोंडाला लावली असती तर नुसतं तोंडच गोर झालं असतं, म्हणून मी सगळ्या अंगाला लावली deputy.
तुला उगच उगच येडा यायला म्हणतात का? अख्खं गाव जेरीस आणलं, हे म्हातारे माणसं अटॅकनी मेले असते. तो पाहुणा, तो मेवना, तो पडता पडता गुडघे फुटले.
सर पळले मला.
हा, आणि माझा जीव फार बाहेर यायचा राहिला होता. हा, अक्कलीचा पत्ता आहे का तुला?
बोलायचं ना तोंडाने मग.
थांब ना.
अरे गाव पळले तुम्हाला.
ती दाजी आलता म्हणून मी त्या दाजी माग पळत होतो. दाजीला थांब म्हणतोय थांब म्हणतोय, थांबायला काय झालं तुम्हाला?
अरे बाबा गाठ
अरे मग तुला बोलायला काय झालं? बोलायचं ना, इतकं आम्ही पळवतो तरी बोला ना तू.
अहो ती माती लावली ना, मी पाहिलं होतं नेटवर.
हा
नेट म्हणलं तू बोलू नको, तुझी माती सगळी पडली तर तोंड गोरत नाही होणार.
हा, अहो एखाद्या बारीला हे होय ना गाव मारीन राव, त्या जाल्याला सुधरावं लागल.
म्हणून बोलत नव्हता होय.
जाल्या, अरे बाबा असं करायचं नसतं. काळा आणि गोरा कलर काय वेगळा नसतो, देवाने सगळ्याला एकसारखंच केलंय. काहींना काळं केलंय, काहींना गोरं केलंय, आपल्या माने याच्यावर असतं. तुला ना आता काय सांगू, तुला समजून सांगणं सगळं व्यर्थ आहे. नालायका, शामराव गोरा आहे, ह्यो गोरा आहे, काय नसतं भाऊ, काळा कलर बी सगळ्यात सुंदर असतो.
अरे श्याम्या म्हणला त्या दिवशी तुझं मन गोर पण तू वरून काळा आहे म्हणून.
ऐका काही मनाला लावून घेतो तू, काही कळत का
अरे तू, अरे ती मन आहे, मन आहे ती मन आहे, बोलला असन, एवढं मनाला लावून नाही घ्यायचं.
म्हणे
आता काय बोला तुला, एक काम कर, पटकन जा, दाजी याला घेऊन जा, याला आंघोळ घाला आणि याला पहिले कपडे घाला, नाही तर अख्खं गाव घाबरून येऊ.
हा
सारं गाव भर पळले भाऊ बरं यालू.
जाय, वय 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 पुढे, वय पुढे, वय पुढे, वय पुढे,
तुला? दाजी घेऊन
जा तिकडे.
वय.
हो त्याला.
येडच राही.
येडे याव ये,
ए
काय खरं नाही ह्याच्या आल्याच.
बाप रे.
माणसं मारे.
अरे एक कपडे.
हा, या जाल्याला एखाद्या बारला येड्याची इस्पितळात टाकीत का? मेंटल का काय?
त्याला गोळ्यात चालू करावं लागणार आहे.
चला.
अण्णा तर किती घाबर.